तर ग्रूमिंगमध्ये म्हणजे तुम्हाला वॉक शिकवण्यापासून तुमचं पोश्चर नीट करण्यापर्यंत they are nervous on the stage.
Correct.
So त्याच्यासाठी ओंकार करणं आहे, त्या आपण मुलींना शिकवतो. बेसिक ह्या इंडस्ट्रीमध्ये as a actor or model also 1,500 ते 2,000 कन्व्हेयन्स वेगळा, ही तुमची पेमेंट असते.
करेक्ट.
तर जर 22 डेज किंवा 30 डेजची पेमेंट काढायला गेली तर it is comes to 60,000. Education is important in any field.
बरोबर.
Know yourself, understand yourself.
बरोबर.
मी हे मुलींना कायम शिकवते की कितीतरी हिरोईन्स अशा आहेत की ज्यांनी बायकोचा, आईचा, इव्हन विद्या बालन एका साबणाच्या ऍडमध्ये होती.
करेक्ट. बरोबर.
So it is not only की लोक काम करून घेतात, ह्या ज्या सो कॉल्ड इंस्टाग्रामवर फिल्टर लावून स्वतःला सुंदर, सुंदरपेक्षा मॉडेल समजणाऱ्या मुली आहेत ना, पण see at the end of the day जो काम देणारा आहे त्याच्याशीच तुम्ही पंगा घेतला तर तो तुम्हाला काम एका ठिकाणी नाही 10 ठिकाणी देणार, कारण आज तो कुठल्या तरी एका लेवलवर फॉर अ रिझन बसलेला आहे.
हं. बरोबर. करेक्ट. बरोबर.
आणि सुरुवातीला काही कामं मिळवण्यासाठी प्रोफाईल क्रिएट करायची असते ना तुम्हाला.
बरोबर.
प्रत्येक वेळेस तुम्हाला पैसे, काही काही जेन्युन लोक पण असतात.
Correct.
That quality time, that entertainment we are giving you and you are not paying us. आणि मग त्यांना असे ते इंस्टाग्रामवाले जे सो कॉल्ड असतात ते मिळत राहतात आणि मग त्यांना कळतं की ते 30 सेकंदच बरे असतात, तासभरासाठी प्रोफेशनलच पाहिजे.
Correct, correct. भयानक असतात ते.
<laughs> Don't be greedy I would say for work.
तसं हं.
थोडंसं बघून समजून काम करा आणि म्हणून तुम्ही वेळ पण लावू नका. काही काही मुली असं म्हणतात, मॅम तुम्हीच म्हटल्या होत्या. तर असं म्हणजे मला असं वाटतं की डार्क साईड ऍक्च्युली प्रत्येक माणसातच आहे.
हं, हं, हं.
तर ती आपण किती म्हणजे आपण मॉलमध्ये गेल्यावर सगळंच घेत नाही ना, आपल्याला हवं ते घ्यायचं आणि आपल्या कामापुरतं घ्यायचं आणि तेवढंच बघायचं.
करेक्ट, करेक्ट. तेवढंच काय.